पंतप्रधान मोदींना आणि ते दुसरे त्यांचे ते महाराष्ट्रातले बार येत असते ती एक ते नमुना अमित शाह यांना सांगणं आहे की जरा याच्याकडे बघा हे कोण.
दादा, केंद्रीय मंत्री आहेत CR Patil, त्यांनी एक सुरतमध्ये वक्तव्य केलेलं आहे महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर छत्रपती शिवाजी महाराज हे पाटीदार समाजाचे होते आणि यामुळे वाद उफाळून येण्याची शक्यता आहे. काय तुमची प्रतिक्रिया?
केंद्राने किंवा एखाद्या केंद्राच्या मंत्र्यांना संविधानाच्या पदावर बसल्यावर असं बेजबाबदारपणानं बोलायला नाही पाहिजे किंवा एखादं वक्तव्य करायला नाही पाहिजे. छत्रपती शिवरायांनी संबंध देशासाठी जिथं अन्याय होतोय तिथं अन्याय बंद करण्यासाठी लढाया उभारल्या. एखाद्या महापुरुषाला किंवा एखाद्या संताला एखाद्या जातीत तोलणं योग्य नाही. परंतु आता या भाजपच्या काही लोकांना अशी सवय लागली मतासाठी आणि सत्तेसाठी, हे कोणाला काही पण जोडतात आणि मतासाठी त्यांच्या त्या राजकीय लाभापोटी ही विनाकारण जात जोडली जाते. आमची त्या पंतप्रधान मोदींना आणि ते दुसरे त्यांचे ते महाराष्ट्रातले बार येत असते ती एक ते नमुना अमित शाह यांना सांगणं आहे की जरा याच्याकडे बघा हे कोण केंद्रीय मंत्री आहे. महापुरुषांना तुमच्या फायद्यासाठी असं तोलू नका म्हणा, त्याला त्याचं स्टेटमेंट माघारी घ्यायला लावा. नसता राज्यापासून देशापर्यंत निषेध जर एकदा सुरू झाले तर त्याचा फटका तुमच्या भाजपला देशभर, राज्यभर, महाराष्ट्रात सुद्धा बसू शकतो. म्हणून महाराष्ट्रातल्या मुख्यमंत्र्यांनी सुद्धा ते कोण केंद्रीय मंत्री त्याला फोन करून सांगावं की छत्रपती शिवराय हे सगळ्या जाती धर्मासाठी लढलेत आणि तेजस्वी असं त्यांनी एक भगवं स्वराज्य या देशाला दिलंय. त्यांच्याबद्दल त्यांना जातीत कुणी तोलू नाही, कारण यांना कधी पण मोठेपण तर नाहीच आहे या भाजपाच्या मंत्र्यांना, परंतु हे जातीत तोलून संकुचित यांची जी वृत्ती हे बंद करा आणि त्याला त्याचं स्टेटमेंट मागे घेण्यासाठी देवेंद्र फडणवीसांनी सुद्धा तातडीनं सांगावं, नसता भाजपाच्या विरोधात पुन्हा एक निषेधाची लाट तयार होणार आहे.
दादा, तुमचा एक जुना व्हिडिओ आहे, मुंबई महानगरपालिका ही ठाकरेंच्या हातामध्ये शोभून दिसते अशा प्रकारचं वक्तव्य तुम्ही तेव्हा केलं होतं आणि तो आता व्हायरल होताना दिसून येतोय मुंबई महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर. आता जर निवडणूक झाली तर मुंबई महापालिका कोणाकडे शोभून दिसेल किंवा कोणाच्या हातामध्ये शोभून दिसेल?
आयले मी तसं नव्हतं म्हणलो, हे एकाच्या दोन जोडी ते दोघंच उभं. एक त्यावेळेचा असा साधा प्रश्न होता की मुंबईचा काहीतरी एक दीड वर्षापूर्वीचा विषय की मुंबईचं ते महानगरपालिकेत कोण असायला पाहिजे. तर मी एक फक्त मन सांगितली होती की ग्रामीण भागात कोणत्याही पक्षाचा असू द्या, काँग्रेस, भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी कोणाचा जरी असला तरी इकडं विरोधी पक्ष असून सुद्धा बोललं जायचं की मुंबईत मात्र ठाकरे पाहिजे, असं एक त्यावेळेस आपण बोलून गेलो म्हणलो होतो त्यावेळेस. आणि यांचं काहीच नाही हो, कुणी असला तरी आम्हाला फरक पडत नाही. आमच्या गोरगरिबांच्या जीवनात कुणी आला, हे काय आले ते काय आले, कधीच बदल होणार नाही. आम्हाला कामं कष्टच करावे लागणार आहेत, लोकांच्या कंपन्यामध्येच कामं करावे लागणार आहेत, माथाडी कामगार करून आम्हाला हमाल्याच करावे लागणार आहेत, हॉटेल टपऱ्याच चालवावं लागणार आहेत, हातगाड्यावरतीच कामं करावे लागणार आहेत.
हे कोणी आलं तरी बदल तोडवणार आहे, यांचे पाहुणे रावळे सुधारणार आहेत. त्यांना यांना भूखंड पाहिजेत, यांना सगळ्या म्हाडाच्या जागा पाहिजेत, मोठमोठाले यांना हे ग्राउंड साफ करतात, यांना समुद्रातल्या सुद्धा जागा पुरवणार. आता त्या आदिवासींचं एक बेट आहे, ते बेट सुद्धा पुराणा यांना पलीकडच्या कडेला कुठंतरी येऊन गुलाल टाकून लगेच उद्घाटन पण केलं. यांना यांचा व्यापार चालला पाहिजे, यांचे यांना उद्योग व्यवसाय चालले पाहिजे, याच्यासाठी यांचे हे प्रयत्न असतात. आम्हाला काहीच फरक पडणार नाही ना. गोरगरिबाच्या जीवन प्रवासात काही बदल होणार आहे का? तर याचं उत्तर हे अजिबात नाही. यांचे यांचेच लोक सुधारणार आहेत. परंतु त्यावेळेस ते आपण म्हणलोच होतो, त्यात काय बदलायचं काही कारण नाही ना. आणि मी बदलतोय कुठं, आणि लोकांची ती मनच आहे मुंबईत ठाकरे पाहिजे.